Good morning मित्रांनो, सकाळचे सहा वाजून त्रेपन्न मिनटं झालेली आहेत आणि आपल्याला काळीनगर टेकडीवरून कॉल आला आहे. तिथे जाऊन पाहून कोणता साप भेटते, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तिकडे आहे का?
दिसला, मी पटकन बोलवायला.
हो का?
हो. आता ह्या झाडामध्ये गेला, पण बहुतेक पहिले दगडाच्या खालीच पाहावं लागेल.
केवढा आहे काही असा अंदाज?
आता शेपटी दिसली बा चांगली मला एवढी त्याची.
हो का?
पण पिवळा आहे, पट्टा आहे त्याच्या अंगावर.
पिवळा पट्टा आहे.
हो.
नानेटी नानेटी जातीचा साप आहे.
एवढा होता.
चांगलीच आहे. नानेटी नानेटी साप आहे हा. नानेटी जातीचा साप आहे म्हटलं हा.
धामण आहे का?
धामण नाही, धामण नाही. नानेटी Buff Striped Killback snake म्हणतात या सापाला.
चालत आहे का?
हम्म? हा आहे म्हणजे जे अजून सो सोबतचे असू शकतात, कारण की हा ग्रुपमध्ये राहणारा साप आहे.
हं? ग्रुपमध्ये राहणार.
ग्रुपमध्ये राहणारा साप आहे म्हटलं हा. Buff Striped Killback इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये नानेटी जाती जातीचा साप आहे हा.
Buff Striped Keelback snake. Bye bye.